श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कृतिका फॅशन मराठी मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण ब्लाऊजची मापे कशी काढायची आहे तर ते बघणार आहोत. तर सर्वात आपल्याला सर्वात आधी हे मेजरमेंट लिहून घ्यायचं आहे. उंची, छाती, कमर, शोल्डर, मागचा गळा, पुढचा गळा, बाही उंची, बाही रुंदी हे सर्व आपल्याला मेजरमेंट लिहून घ्यायचं आहे. तर बघा, त्यानंतर आपल्याला एक टेप घ्यायचा आहे, पेन घ्यायचा आहे आणि मापासाठी ब्लाऊज घ्यायचा आहे. चला तर मग आपण आता सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला ब्लाऊजची उंची मोजायची असते. तर मग चला आपण उंची मोजून घेऊया. तर हे बघा, ब्लाऊज आपल्याला अशा पद्धतीने सर्वात आधी उलटा ब्लाऊज ठेवून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला शोल्डरपासून टेप ठेवून अशा पद्धतीने उंची मोजायची आहे. बघा, तर उंची आलेली आहे आपली साडेतेरा इंच. अशा पद्धतीने आपल्याला शोल्डरवर टेप ठेवायचा आहे आणि उंची मोजायची आहे. तर उंची आलेली आहे आपली साडेतेरा इंच. तर आपली उंची आहे साडेतेरा, तर आपल्याला त्याच्यामध्ये वन प्लस ॲड करायचं आहे, तर म्हणजे साडेचौदा इंच उंची घ्यायची आहे. तर बघा, साडेतेरा बरोबर साडेचौदा उंची घ्यायची आहे आपल्याला. नंतर मोजायची आहे आपल्याला छाती म्हणजे चेस्ट. चला तर मग मोजून घेऊया आपण. तर हे बघा, आपल्याला छाती मोजण्यासाठी अशा पद्धतीने व्यवस्थित असा ब्लाऊज ठेवून घ्यायचा आहे आणि इथपासून तर इथपर्यंत आपल्याला छातीचा भाग मोजून घ्यायचा आहे म्हणजे चेस्ट. तर बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित असं ब्लाऊज ठेवायचं आहे. तर आपली चेस्ट आलेला आहे म्हणजे साडेआठ इंच. अशा पद्धतीने मोजलं तर येतं सतराचं इंच, सतरा एक सतरा, सतरा दोन्ही चौतीस, म्हणजे आपलं ब्लाऊजचं चेस्ट आहे म्हणजे छाती आहे चौतीस इंच. चौतीस इंचाचा एक चौथा भाग येतो साडेआठ इंच. तर चौतीस इंच करायचं, नंतर डबल एक चौथा भाग करायचा. त्याच्यापेक्षा आपल्याला सरळ सरळ मार्जिन इथे साडेआठ इंच आलेलं आहे, तर इथे सर्वात आधी आपण साडेआठ इंच मार्जिन लिहूया. तर बघा, साडेआठ इंच. त्यानंतर आपल्याला इथे दीड इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे, म्हणजेच नऊ साडेनऊ इंच आपल्याला इथे मार्जिन घ्यायचं आहे. तर हे बघा, हे सरळ एकदम सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही चौतीस इंच चेस्ट घेसाल, त्यानंतर डबल परत एक त्याचा चौथा भाग, त्यापेक्षा सरळ सरळ आपल्याला इथून इथपर्यंत छाती मोजून घ्यायची आहे. त्यानंतर आपली जेवढी आलेली आहे तेवढी घ्यायची, त्याच्यामध्ये मार्जिन दीड इंच घ्यायचं आहे. सरळ एकदम सोपं आहे. त्यानंतर मोजूया आपण शोल्डर. तर बघा, शोल्डर मोजण्यासाठी व्यवस्थित असं ब्लाऊज ठेवून घ्यायचं आहे आपल्याला.
तर बघा जसं आहे तसंच आपल्याला व्यवस्थित असं ब्लाऊज ठेवून घ्यायचं आहे. नंतर आपली जिथपासून बाही जॉईन केलेली आहे तिथपासून आपल्याला टेप ठेवून दुसरी बाही जिथपर्यंत जॉईंट आहे आपली तिथपर्यंत आपल्याला इथून इथपर्यंत शोल्डर मोजून घ्यायचा आहे. तर बघा आपलं शोल्डर आलेलं आहे दहा इंच. तर दहा इंच शोल्डर आलेलं आहे आपलं. तर दहामध्ये वन प्लस करायचं आहे आपल्याला, तर होतं अकरा इंच आणि अकराचं अर्ध शोल्डर होतं आपलं साडेपाच इंच. तर आपलं साडेआठ इंच म्हणजे चौतीस इंच चेस्ट आहे. तर चौतीस इंच चेस्टसाठी आपल्याला साडेपाच इंच शोल्डर घ्यायचं आहे. त्यानंतर मोजूया आपण कमर. तर बघा कमर मोजण्याची जिथे आपण छाती आणि चेस्ट समजा छाती मोजलेली आहे तर त्याच पद्धतीने आपल्याला कमरसुद्धा मोजायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आपली कमर आलेली आहे सात इंच, सात इंच आलेली आहे. तर आपल्याला सरळ सरळ आता असं बघा किती येत आहे आपली चौदा इंच आणि चौदाचा डबल करायचा आहे आपल्याला अठ्ठावीस इंच, म्हणजे आपली कमर आहे अठ्ठावीस इंच. अठ्ठावीसचा एक चौथा भाग येतो सात इंच. त्याच्यामुळे आपल्याला सरळ सरळ इथून इथे जेवढी कमर आलेली आहे सात इंच, तर आपल्याला सात इंच सर्वात आधी कमर घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मार्जिन मिळवायचं आहे. तर कमरेच्या इथं आपल्याला दीड इंच न घेता आपल्याला एक इंच एक्स्ट्रा मार्जिन घ्यावे लागते. म्हणजे हे बघा हे पाठीमागं जे आपले एक इंचाचे डॉट लागतात त्यासाठी आपल्याला एक इंच मार्जिन हे शिल्लक घ्यावं लागतं. तर बघा आपली कमर आलेली आहे सात इंच, तर आपल्याला इथे अडीच इंच वर मार्जिन वाढून घ्यायचं आहे. तर आपल्याला इथे अडीच इंच घ्यायचं आहे. तर आपलं मार्जिन इथं कमरेच्या इथं साडेनऊ इंच. बघा अशा पद्धतीने. आता मोजूया आपण समोरचा गळा. तर बघा समोरचा गळा मोजण्यासाठी व्यवस्थित असं ब्लाऊज ठेवून घ्यायचं आहे आपल्याला आणि अशा पद्धतीने शोल्डरवर टेप ठेवून घ्यायचा आहे आणि तिरपा टेप ठेवून आपल्याला समोरचा गळा मोजायचा आहे. तर सहा इंच समोरचा गळा आलेला आहे आपला. तर बघा समोरचा गळा आहे आपला सहा इंच, तर आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा इंच वाढून घ्यायचा आहे. म्हणजे समोरचा गळा घ्यायचा आहे आपल्याला साडेसहा इंच. तर बघा आता आपण मागचा गळा मोजूया. जसं आपण समोरचा गळा मोजलेला आहे त्याच पद्धतीने आपल्याला मागचा गळा सुद्धा मोजून घ्यायचा आहे. तर बघा असं व्यवस्थित अशा पद्धतीने ब्लाऊज ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर शोल्डरवर टेप ठेवायचा आहे. असं तिरपा आपल्याला मागचा गळा मोजून घ्यायचा आहे. तर मागचा गळा आहे आपला दहा इंच, तर दहा इंच आहे तर आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे. तर बघा दहा इंच मागचा गळा आहे तर आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे म्हणजे साडेदहा इंच. आता आपण बाही उंची मोजूया. तर बघा बाही उंची मोजण्यासाठी व्यवस्थित अशी बाही शोल्डरपासून अशा जिथून बाही जॉईन केलेली आहे तिथपासून बाही मोजायची आहे आपल्याला. तर हे बघा साडेचार इंच आपली बाही आहे, तर आपली साडेचार इंच आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच मार्जिन वाढवायचं आहे. साडेचार इंच आहे तर आपल्याला पाच इंच बाही घ्यायची आहे. आता आपण बाही रुंदी मोजूया. व्यवस्थित अशा पद्धतीने ब्लाऊज ठेवायचं आहे. आणि हे बघा बाही रुंदी आलेली आहे आपली सहा इंच, तर सहा इंच आहे आपली बाही रुंदी. तर बघा तर आपल्याला इथे दीड इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. तर होतं आपलं साडेसात इंच. तर बघा उंची आहे आपली साडेतेरा, तर आपण घेतलेली आहे साडेचौदा इंच. छाती आहे आपली म्हणजे साडेआठ, तर आपण घेतलेली आहे साडेनऊ इंच, म्हणजे इथे दीड इंच शिलाई मार्जिनसाठी घेतलेला आहे. इथं उंचीसाठी एक इंच घेतलेला आहे. शोल्डर आलेलं होतं आपलं दहा इंच, तर दहामध्ये वन प्लस ॲड केलेलं आपण तर होतं अकरा इंच आणि अकराचं अर्ध घेतलं म्हणजे आपल्याला घ्यावं लागलं आहे इथं शोल्डर साडेपाच इंच. तर बघा कमर आहे आपली सात इंच, तर त्याचं त्याच्यामध्ये आपण अडीच इंच मार्जिन ठेवलेलं आहे. तर मागच्या भागासाठी आपल्याला एक इंच डॉटसाठी लागतं, त्यामुळे इथे मी अडीच इंच मार्जिन घेतलेलं आहे म्हणजे साडेनऊ इंच. तर समोरचा गळा आहे आपला सहा इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच आपल्याला मार्जिन घ्यायचं आहे, तर आपण इथे घेतलेला आहे साडेसहा इंच. मागचा गळा आहे आपला दहा इंच, तर आपण अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे तर साडेदहा इंच. बाही आहे आपली उंची साडेचार इंच, तर पाच इंच उंची बाही घेतली आहे आपण, इथे अर्धा इंच उंची वाढवून घेतलेली आहे. बाही रुंदीसुद्धा सहा इंच आहे आपली, तर आपण इथे दीड इंच शिलाई मार्जिनसाठी घेतलेला आहे, तर आपले साडेसात इंच आपण बाही घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि सबस्क्राईब करा.